पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गोवा दौऱ्यावर जाणार आहेत. आपल्या भेटीत ते अनेक महत्वपूर्ण प्रकल्पांचं उद्घाटन करतील. ओएनजीच्या सी सर्व्हायवल सेंटरचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. आपत्कालीन परिस्थितीत कार्य करणाऱ्या व्यक्तींना या केंद्रात दरवर्षी 10 ते 15 हजार व्यक्तींना प्रशिक्षण दिलं जाईल. पंतप्रधानांच्या हस्ते आज भारत ऊर्जा सप्ताह 2024चं उद्घाटन देखील होणार आहे. या कार्यक्रमात जगभरातील तेल क्षेत्राशी संबंधित मुख्य कार्यकारी अधिकारी आणि तज्ज्ञ उपस्थित राहणार आहेत. 17 देशांचे ऊर्जामंत्री देखील उपस्थित राहतील. पंतप्रधान मोदींच्या हस्ते विकसित भारत विकसित गोवा 2047 या कार्यक्रमाचं उद्घाटन होणार आहे. यावेळी 1330 कोटी रुपये खर्चाच्या प्रकल्पांचा प्रारंभ करण्यात येईल. पंतप्रधानांच्या हस्ते कचऱ्यापासून वीज निर्मिती केंद्राचं उद्घाटन देखील होणार आहे. तसंच पणजी रेस मागोसला जोडणाऱ्या प्रवासी रोपवेची पायाभरणी देखील पंतप्रधानांच्या हस्ते होईल. तसंच रोजगार मेळाव्यात 1930 व्यक्तींना नियुक्तीपत्राचं वाटपही पंतप्रधानांच्या हस्ते करण्यात येणार आहे.